हाय फ्रेंड्स, आज राधिकाचे काही मंगळसूत्र तुम्हाला दाखवत आहे. वन ग्रामच्या पॅटर्नमध्ये खूप चांगला असा प्रकार आलेला आहे. या शॉर्ट मंगळसूत्र पहिल्यांदा दाखवतो तुम्हाला. हा एक आहे शॉर्ट पेंडंटमध्ये, स्टोन पेंडंटमधला. मार्केटमध्ये जर विचार करा तर वन ग्रामच्या ज्वेलरी शॉपमध्ये हा तुम्हाला भेटेल कमीत कमी अठराशे रुपयापर्यंत. आपल्याकडे होलसेल प्राइसमध्ये हा भेटेल तुम्हाला आणि फक्त साडेतीनशे रुपयाला. भरपूर काही डिझाईन्स आपल्यासाठी अवेलेबल आहेत. दुसरी डिझाईन दाखवतो. स्टोन पेंडंटमध्येच हा एक छानसा असा प्रकार आहे, पाहून घ्या. स्टोन हातानेही काढता न येणारे याचे स्टोन आहेत. अगदी छान असा प्रकार आहे, महिलांना आकर्षित करेल अशी ही डिझाईन आहे. मायक्रोगोल्ड प्लेटिंगमध्ये वन ग्राम फिनिशमध्ये असलेला हे मंगळसूत्र तुम्हाला खूप छान आवडेल. रेट आहे फक्त आणि फक्त चारशे रुपये. त्याच प्रकारामध्ये दुसरा प्रकार आहे. हा एक आहे चारशे रुपयाचाच वन ग्रामच्या पीसमध्येच. स्मॉल छोटे मणी आहेत, मध्ये काळे मणी आहेत आणि पाईप मणी आहेत, दोन्ही याच्यामध्ये हा दिलेला आहे. रेट आहे चारशे रुपये. एक पुढचा एक प्रकार दाखवतो तुम्हाला. डबल लाईन आलेला हा एक पीस आहे, दोन लाईन, पाईप मणी, ब्लॅक मनी याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. वाटी पण अगदी छान आहे, गळ्यामध्ये खूप छानपैकी दिसून येईल. रेट मार्केटमध्ये जर विचार केला तर जवळजवळ अडीच हजार रुपयाचा हा पीस तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला बसून जाईल. पुढचा प्रकार दाखवतो. तनिष्क पॅटर्न मध्ये हा एक आलेला आहे आपल्याकडे. अगदी छान असे स्टोन आहेत, व्हाईट स्टोन मधला आहे. यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट असे दोन्ही पण प्रकार असतात. आज तुम्हाला व्हाईट स्टोन दाखवत आहे, ब्लॅक स्टोन तुम्हाला नंतर दाखवेन. जर तुमची ऑर्डर आली तर तुम्हाला ब्लॅक स्टोन पण त्याच्यामध्ये दाखवून देईल. हा पडेल तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. पुढचा प्रकार दाखवतो. हा एक प्रकार पहा, छानसे असे मणी आहे, मणी खूप छान आहे त्याचे. वाटीमध्ये एक प्रकार आहे, लंब गोलाकार प्रकारामध्ये आलेले हे मणी अगदी छान आहे. लेंथ मध्ये विचार केला तर शॉर्ट मधले जेवढे काही मंगळसूत्र आहेत सर्व मंगळसूत्र तुम्हाला जवळजवळ अठरा इंचच्या लेंथ मध्ये उपलब्ध असतात. अठरा इंच लेंथ सर्वांसाठी सुटेबल असते. यात एक पुढचा प्रकार दाखवतो तुम्हाला. स्टोन मध्ये असलेला हा प्रकार पेंडंट अगदी छान आहे, स्टायलिश लुक असलेलं हे पेंडंट तुम्हाला खूप आकर्षित करेल. यंगरसाठी खूप छान दिसतं. ड्युटी करणाऱ्या ज्या लेडीज असतात त्यांना खूप आकर्षित असं हे पेंडंट दिसतं. ड्रेसवरती, कुठल्याही ड्रेसवरती तुम्हाला वेअर करता येतं. रेट असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपये. हा एक जास्त ट्रेंड असलेला एक प्रकार आहे शॉर्ट मधला.
छानसे असे बारीक मणी आहेत. वरती दोन्ही साईडला पाईप मणी आहेत, खाली दोन्ही साईडला पाईप मणी आहेत. वाटी पण खूप उत्तम दिलेली आहे. रेट असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपये. पुढचा एक प्रकार दाखवतो. एडी स्टोन मध्ये असलेली ही एक वाटी, एडी स्टोन मध्ये असलेली वाटी खूप छान वाटी आहे. हिचा स्टोन तुम्हाला हाताने पण काढता येणार नाही. खूप जबरदस्त फिटिंग मध्ये हा स्टोन असतो. रेट असणार आहे फक्त आणि फक्त चारशे रुपये.